पण एका शेतकऱ्याच्या पोरानं तुम्हाला पत्ते भेट दिले, तुम्हाला एवढं वाईट वाटलं.
बरोबर.
उद्या काय अमित शहानं सांगितलं तर मला गोळ्या सुद्धा घालू शकतो.
हम्म, हम्म.
तोपर्यंत आम्ही लातूरमध्ये मुख्यमंत्र्याला पाऊल ठेवू देणार नाही.
पोकळ बांबूचे फटके दिल्याशिवाय छावा शांत बसणार नाही.
सुरज चव्हाण कुठेही दिसो त्याला मारल्याशिवाय मी गपचूप बसणार नाही.
ही मस्ती फक्त सत्तेची आहे म्हणून ही दादागिरी करत आहे.
कायदा कुणालाही हातात घेण्याचा अधिकार नाही. बरोबर.
त्याने हत्या करण्याचा कट या ठिकाणी रचला की काही मला शंका शंका नाही, सत्यच आहे.
आज आपण आहोत लातूर येथे. लातूर येथे काल अतिशय गंभीर आणि निंदनीय प्रकार घडला. छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाचे अध्यक्ष श्री vijaykumarghadagepatil यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण आणि त्यांच्या गुंडाने ज्या पद्धतीने शासकीय विश्रामगृहामध्ये हल्ला केला आणि त्यानंतर vijaykumarghadagepatil हे जखमी अवस्थेमध्ये च्या अपोलो हॉस्पिटल लातूरमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्याशी संवाद करून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करून त्यांची आता नेमकी काय अवस्था ही महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्यासाठी आपण आता विजयकुमार घाडगे यांच्याशी संवाद करूया. पहिल्यांदा की महाराष्ट्राला आपण हे सांगा की तुमची प्रकृती आता कशी आहे?
बरे आहे, प्रकृती बरे आहे, उपचार सुरू आहेत, त्रास होतोय.
काय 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 तुमच्या प्रकृतीत घडलं असं डॉक्टरांचं म्हणणं आलेलं आहे?
त्या माझ्या मणक्याला बराच मार लागलेला आहे. दोन तीन मणके आणखीन त्याचा एम आर आय आणि सिटी स्कॅन करायचं राहिलं.
हा हा.
डोक्याला मार आहे.
तुम्हाला मारहाण केल्याचं महाराष्ट्रानं पाहिलं, पण मारहाण करताना त्यांच्याकडे काही अशी हत्यारं वगैरे होती का? तुमच्या काही निदर्शनास आली का?
नाही, त्यांनी मग एवढं लागलं काय
हा हा हा.
हातानं जर तुम्ही असं
एवढ्या मोठ्या जखमा वगैरे हातानं होण्याची शक्यता
दिले आम्ही पोलिसांना, पण ते सांगितले त्यांच्या हातात फायटर होते,
फायटर होते त्यांच्या हातामध्ये. हा हा हा.
कडे होते.
हा हा हा.
वेगवेगळ्या पद्धतीचे आता नवीन नवीन काही सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्याकडे काही काही उपकरण असू शकतात.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही सुनील तटकरेंना निवेदन दिलं, त्यांच्यासमोर पत्ते टाकले आणि राज्याच्या कृषी मंत्र्याची राजीनामा द्यावा त्यांनी अशी मागणी केली. सुरज चव्हाणला एवढा राग का आला? कशाचा राग आला? यापूर्वीचा कधी कुठल्या आंदोलनातला तुमच्यावर त्यांनी राग काढला का?
सुरज चव्हाणला माझा राग असायचं कारण काय? तो माझा स्पर्धक आहे, त्याचं क्षेत्र वेगळं आहे, माझं वेगळं.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. हा. हम्म.
बाकी काय असू शकतं? नेत्याची चाटुगिरी, नेत्याच्या पुढं पुढं.
हम्म. हम्म. किंवा हिरो हिरोगिरी करण्यासाठी त्यांना अशा पद्धतीनं आपल्या चुकीच्या पद्धतीने हल्ला केला असं म्हणायचं
नाही. हा एकटा सुरज चव्हाणचा विषय नाही ना.
हम्म, हम्म, हम्म. संपूर्ण
ज्या वेळेस मी सुनील तटकरेला भेटलो, निवेदन दिलं,
हा, हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी ते निवेदन शांतपणे ऐकून घेतलं.
बरोबर आहे. हा.
मी त्यांना ते पत्ते भेट दिले, उधळले नाही, टेबलवर ठेवले त्यांच्या आणि तुम्ही त्या माणिकराव कोकाटेला हे पत्ते द्या आणि घरी बसून खेळायला सांगा.
हम्म. टेबलवर ठेवली. हा. हम्म, हम्म.
असं मी त्यांना सांगितलं.
मागणी केली.
तुमच्या पक्षाचा तो प्रतिनिधी आहे. तिथून तेवढं झालं, निवेदन दिल्यानंतर आम्ही बाहेर आलो.
त्यानंतर तुम्ही बाहेर आलात.
बाहेर आल्याच्या नंतर अर्ध्या तासानंतर सुरज चव्हाण आमच्याकडे, म्हणजे मी तिथं दोन रेस्ट हाऊस आहेत लातूरला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक नवीन इमारत आहे आणि एक जुनी.
जुनी इमारत आहे.
आता जुनी जुन्यामध्ये आम्ही थांबलो होतो आणि नव्यामध्ये हे सगळे लोक होते. मग माझं काम होतं, सत्ताधारी लोक आलेले आहेत, त्यांच्या पक्षाचा तो कृषी मंत्री आहे, चुकीच्या पद्धतीने वागतोय, एवढ्या मोठ्या विधा विधिमंडळामध्ये सभागृहामध्ये rammi खेळतोय, तुम्ही पाहिलंय का नाही बाबा? आणि पाहिलं असलं नसलं तर हे पत्ते घ्या, असलं तरी घ्या, तर त्याला घरी जाऊन खेळायला सांगा, पदाचा राजीनामा देऊन किंवा त्याला का हाकलून द्या. ही भूमिका मांडायला. पण तिथून ते सगळं झाल्यानंतर मी माझ्या ज्या रूमला थांबलो तिथे आलो. माझ्यासोबत ठराविक लोक होते माझे, त्या लोकांसोबत आलो, गप्पा मारत बसलो आम्ही. अर्ध्या तासानंतर सुरज चव्हाण येतो काय, मारहाण करतो काय, म्हणजे एकदम प्री प्लॅन.
हे ठरवून सगळ्या गोष्टी केल्या गेल्या.
सुनील तटकरेच्या आदेशाशिवाय तो त्याने पाऊल उचलच नाही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की सुनील तटकरेंनीच हे सगळं पुढचं सगळं हम्म हम्म हा हा हा
हो, सुनील तटकरेला वाटलं असेल काय घडतंय. शेवटी आंदोलनाचा भाग होता.
हम्म
आम्ही काय सुनील तटकरेच्या अंगावर गेलो नव्हतो, त्यांना काळं फासायला गेलो नव्हतो, त्यांच्यावर दगडफेक करायला गेलो नव्हतो.
हम्म बरोबर आहे. हम्म
एक संविधानिक पद्धतीनं लोकशाहीच्या मार्गाने काय प्रतिकात्मक जे आंदोलन म्हणतात ते आंदोलन आमचं होतं. तुम्ही एवढी मिरची तुम्हाला झोंबायला लागली, तुमचा तुम्ही दिलेला कृषी मंत्री त्या विधिमंडळात पत्ते खेळतोय, त्याचा तुम्हाला वाईट नाही वाटलं, पण एका शेतकऱ्याच्या पोरानं तुम्हाला पत्ते भेट दिल्यावर तुम्हाला एवढं वाईट वाटलं.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे तुम्ही खरोखर शेतकऱ्यांच्या विरोधातले लोक आहात हे तुम्ही काल सिद्ध केलं.
सुरज चव्हाण आपल्या बाईटमध्ये आपण आणि आपल्या कार्यकर्त्यांनी असंसदीय शब्दामध्ये शिवीगाळ केली असं एक विधान केलेलं आहे.
काय केलं?
हा, या या संदर्भात
तेच म्हणतो मी, मीडिया सगळा होता, मीडियाने सगळं कॅच केलं, संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. मला आज महाराष्ट्रातले बरेच लोक फोन करतात, तुमचा एकही शब्द चुकीचा.
बरोबर आहे.
आणि तो मला संविधानिक असंविधानिक भाषा शिकवतो काय? सर, मी एकटा होतो, माझ्यासोबत मोजके माझा लातूरचा माझा सहकारी जिल्हाध्यक्ष दीपक नरवडे होते, मनोज लंगर आणि आणखीन दोघ जण होते. तर बेसावध असताना तुम्ही आमच्यावर हल्ला केला.
हल्ला केला बेसावधपणे.
छावा संघटनेचा इतिहास आहे, यापूर्वी छावानं जे आंदोलन केलं ही अशी बातमी कधी लागली नव्हती, परंतु काल आम्ही बेसावध होतो, हिसाब होणार.
सुरज चव्हाणने आपल्या ट्विटर हँडलवर आज दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
काय काय सांगाल तुम्ही?
काय तो नाही, ते त्याला मी महत्व देत नाही.
हम्म,
शेवटी काय आहे, सुरज चव्हाण काल प्रदेशाध्यक्षाच्या आदेशावर मला मारायला आला, आज राष्ट्रीय अध्यक्षाच्या म्हणण्यावर दिलगिरी व्यक्त करतो.
हम्म. दिलगिरी व्यक्त करतो. हा हा.
उद्या काय अमित शहानं सांगितलं तर मला गोळ्या सुद्धा घालू शकतो.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे ही साखळी आहे, दिल्लीपर्यंत विषय यांचा.
आता छावाची काय भूमिका आहे? आज लातूर बंद ठेवण्याचा आदेश दिलेला आहे किंवा लातूर हा हा हा
नाही, एक लक्षात घ्या, ही प्रक्रिया आता सगळी शेतकऱ्यांच्या पोरांनी हातात घेतली.
हम्म, हम्म, हम्म.
हे आंदोलन शेतकऱ्यांचं आंदोलन. मी एक त्याचा भाग होतो, प्रतिनिधी म्हणून तिथे गेलो. छावा संघटना आज सर्व पक्षीय लोक या गोष्टीच्या विरोधात उतरलेले आहेत आणि सर्व पक्षीय लोकांनी या ठिकाणी बंद.
हो हो हो. भारतीय जनता पार्टीने तुम्हाला पाठिंबा दिला.
हो, का ते शेतकऱ्याची पोरं नाहीत?
हा, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने तुम्हाला पाठिंबा दिला.
सर्व पक्षीय म्हणल्यावर आले ना सगळे.
म्हणजे सुरज चव्हाण कुठेतरी खूप मोठा अतिरेक केला हे संपूर्ण लातूर जिल्ह्याच्या किंवा लातूरकरांच्या लक्षात आलं.
नाही, ते आल्याशिवाय बाहेर पडत नाही लोक. लातूरचे लोक खूप हुशार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जोपर्यंत खरोखर अन्याय कळत नाही तोपर्यंत लातूरचे लोक बाहेर निघत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लातूरच्या लोकांना ही असली चुकीची पद्धत कधीच आवडत नाही.
या प्रवृत्तीच्या विरोधातल्या आंदोलनाची काही दिशा ठरली?
नक्कीच.
हम्म.
आज सगळे लातूर बंद यशस्वी झाल्याच्या नंतर याच हॉस्पिटलला आमचे छोटे खाने बैठक होईल प्रमुख प्रमुख लोकांची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण हे आंदोलन पुढे जाणार आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही कितीही मला अडवायचा प्रयत्न करा, खच्चीकरण करा, मारा, तुम्हाला चळवळी संपवायच्या आहेत ना, तुम्ही अडवून दाखवा, आम्ही पुढे जाऊन दाखवू.
हम्म, हम्म.
पण शेतकऱ्यांचा विषय सोडणार नाही. तुम्ही आमचा जीव जरी घेतला तरी आम्ही शेतकऱ्यांचा विषय सोडणार नाही.
तर हे होते vijaykumarghadagepatil. हॉस्पिटलमधून त्यांनी घडल्या प्रकाराच्या संदर्भामध्ये काय काय घडलं आणि पुढे आता काय भूमिका छावाची राहील याविषयी मनोगत व्यक्त केलेलं आहे. अपोलो हॉस्पिटलमध्ये छावाच्या पदाधिकाऱ्यांची प्रचंड मोठी गर्दी जमलेली आहे आणि आता आपल्या सोबत आहेत छावा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील. त्यांची या प्रकरणाच्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे ते जाणून घेऊया. काय सांगाल, आज हा प्रकार काल घडला, काय आपल्या प्रतिक्रिया आहे?
काल त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विषयावर निवेदन देण्यासाठी जो की सभागृहामध्ये या महाराष्ट्राचा कृषी मंत्री शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून मांडायचे सोडून त्या ठिकाणी पत्त्याचा गेम खेळत बसतो आणि त्याचा राजीनामा घेण्यात यावा हे निवेदन घेऊन त्या ठिकाणी गेले. परंतु राष्ट्रवादीने काही गुंड पाळलेले आहेत, त्यांच्या पक्षामध्ये काही भांडवळ पाळलेले आहेत सुरज चव्हाण सारखे, त्यांनी अचानक तो हल्ला केला. लोकशाही मार्गाने निवेदन देण्यासाठी गेलेला असताना तो छावा संघटनेवरच हल्ला नाही, तर तो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर हल्ला आहे, शेतकऱ्यांच्या विचारावर तो हल्ला आहे. असे प्रकार वारंवार या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. तर माझं मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना एक माझी विनंती आहे, विनंती म्हणण्यापेक्षा आव्हान सुद्धा आहे की अशा लोकांना अजितदादांनी आणि गृहमंत्र्यांनी आवरलं पाहिजे आणि या लोकांवर कठोर कारवाई केली गेली पाहिजे. जर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून जर इतर धंदे तुम्ही करत असाल त्या सभागृहामध्ये, तर अशा कृषी मंत्र्याचे तात्काळ त्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि सुरज चव्हाणवर कडक कारवाई करून त्याला न्याय आमच्या पदाधिकाऱ्यांना दिला गेला पाहिजे.
तुमची छावाची आता भूमिका काय असेल?
आमची छावाची भूमिका आहे की आम्ही जिथं अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही धावून जाण्याचं काम करतो. परंतु जर ते पदाधिकारी पक्षाचे जर कायदा हातामध्ये घेत असतील तर जशास तसं उत्तर दिलं गेलं जाईल आणि ज्या ठिकाणी सुरज चव्हाण सापडेल त्या ठिकाणी त्याला पालथं घालून तोडून नक्कीच पुढच्या काळामध्ये तोडून काढू आम्ही. त्यांची मस्ती आणि मगरुरी माज नक्कीच आम्ही जिरवून दाखवू.
अजित पवारांनी कडक कारवाई करावी या लोकांवर म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे, तेव्हा आता कृषी मंत्र्याचं नेमकं काय करायचं?
कृषी मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे.
तोपर्यंत तुमचं आंदोलन आता थांबणार नाही.
आमचं आंदोलन थांबणार नाही. मुख्यमंत्री सव्वीस तारखेला लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, तर आम्ही मुख्यमंत्र्यांना जोपर्यंत कृषी मंत्र्याचा राजीनामा घेणार नाही तोपर्यंत आम्ही लातूरमध्ये मुख्यमंत्र्याला पाऊल ठेवू देणार नाही,
अशी तुमची भूमिका आहे.
भूमिका आहे. आणि यापुढे जर तुम्ही जर पत्ते खेळत असाल, शेतकऱ्यांना वारीवर सोडत असाल तर तुमचा पत्त्याप्रमाणे तुमचा सुद्धा राजकीय डाव आम्ही उद्ध्वस्त करून दाखवू.
आपल्यासोबत आणखीन काही छावाचे नेते आणि पदाधिकारी आहेत, त्याही मंडळी बरोबर आपण संवाद करूया. काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत या प्रसंगी?
हम्म.
पहिल्यांदा आपलं नाव सांगा. आणि
मी गणेश शुक्ले पाटील, छावा संघटना संस्थापक अध्यक्ष.
अच्छा, हा हा.
ज्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार शेतकरी गोरगरीब कष्टकऱ्यांची थट्टा करू लागले आणि निर्लज्ज मंत्री सभागृहामध्ये कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी प्रश्न उपस्थित करण्याचं सोडून पत्ते आणि rammi खेळत आहेत. ज्या ऑनलाईन गेमिंगमुळे तुम्ही बघत असाल महाराष्ट्रातील अनेक तरुण कर्जबाजारी होऊन त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होतात. कुटुंब ते कुटुंब ह्या ऑनलाईन ऑनलाईन गेमिंगमुळे उद्ध्वस्त आहे. हे बंद करायचं सोडून मंत्री त्याचे मार्केटिंग करत आहे सभागृहामध्ये खेळत. अशा निर्लज्ज मंत्र्याची तात्काळ मुख्यमंत्र्यांनी हकालपट्टी करायला पाहिजे. राहिला विषय कालचा, जो सुरज चव्हाण नावाचा गुंड यांनी जो पाळून ठेवला अजितदादांनी, अजितदादाला जर येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जर पक्ष जर मजबूत करायचा असेल आणि पक्षाची प्रतिमा जर स्वच्छ ठेवायची असेल तर ह्या गुंडाची तात्काळ हकालपट्टी करा, नाहीतर छावा स्टाईल त्यांना उत्तर दिलं जाईल. कारण की छावाचा इतिहास आहे, देवीदासजी वडजे साहेब असतील किंवा अण्णासाहेबजी जावळे पाटील असतील, छावाचा इतिहास आहे ठोक्याला ठोका. याच्या पार्श्वभागावरती पोकळ बांबूचे फटके दिल्याशिवाय छावा शांत बसणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून.
तर छावाचे जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक नरवडेजी, आपण त्यांची काय भूमिका आहे ते ऐकून घेऊ. दीपकजी, काय सांगाल, आपली काय भूमिका आहे
आम्ही suniltatkari साहेबांना लोकशाहीप्रमाणे निवेदन द्यायला गेलो. त्यांचे कृषी मंत्री त्यांच्या पक्षाचे, त्यांनी आपल्या विधानसभेमध्ये rammi खेळत होते, त्यामुळे आम्ही त्यांना rammi गिफ्ट द्या, त्यांचा राजीनामा घ्या आणि घरी बसून त्यांनी rammi खेळा. त्यांच्यामुळे लहान लहान मुलं रम्मीचा नाद लागत आहे, शेती विकत आहेत, बर्बाद होत आहे, त्यापेक्षा तुम्ही घरी बसा असं म्हणून निवेदन दिलं आणि त्यांना आम्ही रम्मीचा डाव दिला. त्याच्यानंतर आम्ही आम्ही जुन्या रेस्ट हाऊसला आलो. सुनीलजी तटकरे आणि ते कोण सुरज चव्हाण.
तुम्ही होता काल सोबत?
होतो ना, मला
हा हा हा.
सुनीलजी चव्हाण, सुरज चव्हाण आणि सुनील तटकरे यांची एक पंधरा मिनिट बैठक झाली आणि अर्धा तासांच्या नंतर त्यांचे एक तीस ते चाळीस जण येऊन आम्ही आणि आमचे नेते vijaykumarghadagepatil यांना मारहाण केली. मनोज लंगरजी होते आमचे जिल्हा प्रमुख, आणि मारहाण केल्याच्या नंतर पोलीस आले, पोलिसांनी सोडवासोडवी केली. माझ्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की अजित पवारचा मंत्री असो किंवा अजित पवारचे कार्यकर्ते असो, मे बी अण्णासाहेब जावळे पाटलाचा कार्यकर्ता आहे. अण्णासाहेब अण्णासाहेब जावळे पाटील कोण होते ते अजित पवारला माहिती आहे. त्यांना ते आमच्या स्टाईलनं उत्तर दिल्याशिवाय मी गपची बसणार नाही, ही मी शपथ घेतली. आज आज आमचे नेते नानासाहेब जावळे पाटील आहेत, त्यांच्या पायाला चरण करून मी सांगतो की आज उद्या सुरज चव्हाण कुठेही दिसो त्याला मारल्याशिवाय मी गपची बसणार नाही. ही माझी भूमिका आहे आणि जी आमचे घाडगे पाटील जी पुढला आम्हाला आदेश देते त्या पद्धतीने आम्ही राहणार.
आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्री बालाजी रेड्डी साहेब आणि ते आता नुकतेच विजयकुमार घाडगे पाटील यांची हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची विचारपूस करण्यासाठी ते आलेले आहेत. कालच्या घटनेबद्दल, एकंदरीत झालेल्या प्रकाराबद्दल त्यांची आता काय भूमिका आहे या विषयावर आपण जाणून घेऊ. काय सांगाल बालाजीराव?
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
काल जी घटना झाली त्या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो. आज हे सरकार कुणी निवेदन दिलं, आज शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही पाहिलं की आपल्या लातूर जिल्ह्यात कधीही घटना अशी झालेली नाही. कोपऱ्यानं मारलं जाते काय, ते जनावरांना मारण्याच्या वरला त्यांनी मारहाण केली, म्हणजे दादागिरी झाली. हे फक्त मस्ती हे सत्तेची आहे, ही मस्ती फक्त सत्तेची आहे म्हणून ही दादागिरी करत आहे. सत्ता म्हणजे त्यांच्या बापाच्याच घरची सत्ता झाली, हे वागणं चालू आहे त्यांचं. कोणासाठी गेले त्यांनी? शेतकरी, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी ते गेले होते, त्यांच्यावर त्यांनी हल्ला केलेला आहे. आज सकाळी सर्व आमचे शिवसैनिक, शिवसेनेचा पाठिंबा आम्ही त्यांना दिलेला आहे. सकाळी माझं घाडगे साहेबांचं सविस्तर बोलणं झालं. शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. नव्हे तर उद्यापासून लातूर जिल्ह्यामध्ये टोटल बंद राहणार आहे. आजच आम संपूर्ण लातूर जिल्हा आजच अहमदपूरहून फोन आला होता, रात्री संध्याकाळी बैठक होती, अहमदपूर सध्या बंद राहणार आहे. म्हणजे या घटनेचा आम्ही निषेध करणार.
त्या घटनेचा निषेध करून तुम्ही घाडगे पाटलांच्या सोबत आहात.
सोबत शंभर टक्के.
हा, आता मागणी काय तुमची शासनाकडे आता या प्रकाराबद्दल?
त्या प्रकाराबरोबर संबंधित आरोपीला तात्काळ अटक करणे गरजेचं आहे आणि का मारहाण केली त्याचं स्पष्टीकरण त्या संबंधित सत्तेवाल्यांनी देणे गरजेचं आहे.
काय केलं पाहिजे सरकारने?
का एक शेतकऱ्यासाठी जर तो व्यक्ती घाडगे पाटील जर गेले असतील त्यांना तुम्ही अमानुषपणे मारहाण करता, हे कुठलं आहे? कुठलं आहे?
तुमची प्रमुख मागणी आहे त्यांना अटक करा.
हा अटक करा, हा त्याचा राजीनामा.
कृषी मंत्र्याचा राजीनामा आणि सुरज चव्हाणला तातडीने अटक करावा अशी मागणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बालाजी रेड्डी यांनी केलेली आहे. त्यांच्या लातूरच्या प्रकरणाला आता अत्यंत वेगळं वळण लागतंय. संपूर्ण लातूर आज बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि यामध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी सहभागी आहेत. आपल्यासोबत आहेत काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आणि त्यांचं या संदर्भामध्ये काय नेमकी भूमिका आहे ते आता आपण जाणून घेऊ. काय आपल्या पक्षाची आणि आपली आता काय भूमिका आहे?
कालची जी घटना आहे ती अत्यंत निंदनीय आहे. त्याचा तर सर्व स्तरातून निषेध व्यक्तच होतो, पण एक लातूरकर म्हणून, एक शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून प्रश्न जेव्हा लातूरच्या एका सुसंस्कृतपणाचा येतो त्यावेळेस सर्व पक्ष, सर्व संघटना लातूरचं हे जे सर्व जिल्ह्यामध्ये हे प्रसिद्ध आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला जिल्हा वेगळ्या राजकारणासाठी प्रसिद्ध आहे, त्याला कुठेतरी गालबोट लागतंय, कुठेतरी काळीमा फासण्याचा प्रयत्न होतोय, हा हाणून पाडला पाहिजे लातूरकर.
या आंदोलनामध्ये त्यामुळे तुम्ही सहभागी झाला.
हो, आम्ही
यापुढची दिशा काय असणार आहे संपूर्ण आंदोलनाची?
बघा, जे काही कायदा कुणालाही हातात घेण्याचा अधिकार नाही, बरोबर, आणि त्यामुळे कालच्या घटनेमध्ये जे कोणी जबाबदार आहेत त्या सर्वांवरती कारवाई कारवाई झाली पाहिजे, त्या सर्वांना अटक झाली पाहिजे, ही आमची भूमिका.
हे होते काँग्रेस पक्षाचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव. कारवाई झाल्याशिवाय आणि त्यांना अटक झाल्याशिवाय आता आम्ही थांबणार नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपल्यासोबत आहेत मराठा आंदोलनातल्या एक अत्यंत प्रमुख नेत्या लातूरच्या स्वाती जाधव पाटील, त्याही या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. लातूरच्या शिवाजी चौकामध्ये हजारो कार्यकर्ते ते सहभागी झाले आहेत. आपण जाणून घेऊया की त्यांची या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे. काय सांगाल कालच्या प्रकाराबद्दल?
नमस्कार, मी स्वाती जाधव पाटील. काल जो हा प्रकार घडलेला आहे रेस्ट हाऊस मध्ये मराठा छावा चे प्रदेशाध्यक्ष vijaykumarghadagepatil हे निवेदन देण्यासाठी रेस्ट हाऊसला गेलेले होते. शेतकऱ्यांचा बुलंद आवाज म्हणून त्यांना ओळखलं जातं. शेतकऱ्यांच्या समस्येवर, शेतकऱ्यांवरती ज्या ज्या वेळेला अन्याय होत आहे त्या त्या वेळेला न्याय मागण्याची भूमिका vijaykumarghadagepatil हे करत असतात. आणि ज्या मतदारांनी विधान सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, शोषितांचे प्रश्न असतील, ते मांडण्याचं ठिकाण ते आहे.
लोकांचं प्रतिनिधित्व, शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं पाहिजे म्हणून त्यांना मतदान करून निवडून दिलेलं असतं. आणि त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचे सोडून त्या ठिकाणी जे कृषी मंत्री कोकाटे आहेत ते rammi खेळत होते आणि rammi खेळत असताना प्रत्येक कुठल्याही शेतकऱ्याला त्याचा राग येतो. कारण आता तुम्ही पाहिलं असेल की किती शेतकऱ्यांच्या या ठिकाणी आत्महत्या झालेल्या आहेत, अनेक ठिकाणी पाऊस पडलेले आहेत, पावसामध्ये पिकं गेलेले आहेत, काही ठिकाणी पाऊस नाहीये तिथं करपून पिकं गेलेले आहेत, शेतकरी हवाल दिवाल झालेला आहे, त्यांच्याकडे बघण्यासाठी कुणी नाही. अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशना काळामध्ये कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्नाकडे लक्ष द्यायला पाहिजे, ते न देता ते तिथं rammi खेळत आहेत. हे पाहून हे चुकीचं करतायत आणि या अशा चुकीच्या निर निर्लज्ज माणसाला तुम्ही या पदावरती ठेवलं नाही पाहिजे. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेले आहेत. तुम्हाला rammi खेळायचे घरी खेळा ना, ते का rammi खेळण्याचं ठिकाण आहे का? आणि त्याला खेळायचं असेल तर हे पत्ते घ्या आणि त्याला घरी द्या.
आपली मागणी काय?
या ठिकाणी ते गेले आणि मग हे दिलं असताना vijaykumarghadagepatilांना मारहाण करण्यात आली. जाणून बुजून त्याने हत्या करण्याचा कट या ठिकाणी रचला की काही मला शंका शंका नव्हे, सत्यच आहे. कारण ज्या पद्धतीने त्या सुरज चव्हाणला त्या ठिकाणी मारलेला आहे, बुक्क्याने घातलेला आहे, कोपराने मारलेला आहे, पुरुषात आजूबाजू टाकलेला आहे, त्यांचा डोळा या ठिकाणी उघडा होत होता, रक्तबंबाळ झालेला आहे, हा बुक्का मार लागलेला आहे. कशासाठी मारलं? आमची मागणी या ठिकाणी आहे की हे जे सुरज चव्हाण आणि गुंड प्रवृत्तीचे जे काही त्यांच्यासोबत मारलेले आहेत त्या सर्वांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, तात्काळ त्यांना अटक झाली पाहिजे आणि पक्षाने त्यांना हकालपट्टी केलं पाहिजे. सुरज चव्हाण, तू जर खरा शहाणा असेल ना तर तू लातूरात ये आणि तू स्वतःहून मार खा. जर तू स्वतःहून जर मार नाही खाल्लास तर तुला या लातूर मधले जे काही छावाचे पदाधिकारी असतील, सर्व पक्ष पदाधिकारी असतील, हे तुला मारल्याशिवाय सोडणार नाही. तुझे गनिमत त्याच्यात तू स्वतःहून मारायला म्हणून मारायला येणे, कारण हे खूप मोठं आहे. का या सत्तेचा माज या सुरज चव्हाणला आलेला आहे. कशासाठी, कसला माज आहे? अहो हे फक्त हे लाल गोटेपणा आहे, याला आम्ही म्हणतो लाल गोटेपणा. माझ्या नेत्याला काहीतरी दाखवायचे, बघा माझ्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मी काय करतो, ते करण्याचा यांनी पाप या ठिकाणी केलेला आहे. आणि हे जे भ्याड हल्ला या लोकांनी केलेला आहे त्याचा तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतात तीव्र प्रतिसाद या ठिकाणी पडत आहे. आणि सगळ्यांच्या माध्यमातून हा हल्ला फक्त vijaykumarghadagepatilांवरती नसून हा शेतकऱ्यावरती हल्ला आहे, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यावरती हल्ला आहे, या महाराष्ट्रातल्या शोषितावरती हल्ला झालेला आहे. याचा आम्ही तीव्रपणे निषेध करतो आणि सुरज चव्हाणला ताबडतोब अटक करा, त्याला पदावरून निलंबित करा आणि पक्षातून हकालपट्टी करा असं आवाहन मी या ठिकाणी करते.